तर आता थेट वळूया सविस्तर बातम्यांकडे. जो मोदींच्या विरुद्ध उभं राहण्याची भाषा करतो त्याला कदापि मत देणार नाही, भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुनावले खडे बोल. ज्यांनी जगाला नमो म्हणायला लावलं त्यांच्या विरुद्ध रत्नागिरीचे पक्षाचे कार्यकर्ते कमी लेखतात आणि मोदींच्या विरुद्ध उभे राहू अशी भाषा करतात त्यांना आम्ही कदापि मत देणार नाही, असे भाजपच्या कार्यकर्त्यांनी खडे बोल सुनावल्याने सभागृही आवक झालं. एक गुप्त बैठक नुकतीच रत्नागिरी शहरात पार पडली. या बैठकीला अनेक सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहिल्याने सभागृह ओसांडून वाहत होतं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक विकासात्मक कामे करून देशाची प्रगती केली. जगामध्ये देशाचं नाव अभिमानाने गणलं जाऊ लागलं. नुकत्याच लागलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात युती झाल्याने रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून उभ्या राहणाऱ्या उमेदवाराला येथील आमदारांच्या बेताल वक्तव्यामुळे अनेक कार्यकर्ते नाराज झाले असून त्यांना आम्ही कदापि मत देणार नाही असे खडेबोल भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सुनावल्याने उपस्थित सभागृह निस्तब्ध झालं. भाजपमध्ये खदखदणारा हा राग सिंधुदुर्गातही निघाला आणि तशा प्रकारची वृत्ते अनेक वृत्तपत्रातून छापून आली. त्याला तास न तास उलटता तोच रत्नागिरीतील कार्यकर्त्यांनी हे खडे बोल सुनावल्याने मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
किमान चव्वेचाळीस ते पंचेचाळीस खासदार निवडून द्यायचे आणि त्याची सुरुवात झाली. दोन्ही जिल्ह्याच्या बैठका होत्या, या रुटीन बैठका होत्या. आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठका जशा दर दोन महिन्यांनी आम्ही घेतो त्याप्रमाणे त्या बैठका होत्या. पण निश्चितच इलेक्शन जाहीर झाल्यामुळे त्याला एक थोडा राजकीय वळण आल्यासारखं होतं. युतीचा निर्णय झाला, राज्यातल्या आणि केंद्रातल्या नेतृत्वाने केला, तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाबद्दल जे स्थानिक खासदार असतील, आमदार असतील, त्यांच्याबद्दलच्या भावना अतिशय तीव्र आहे. त्यांनी दिलेली वागणूक ही अतिशय चुकीच्या पद्धतीची होती, अशा प्रकारच्या त्यांच्या भावना होत्या. सामनाच्या माध्यमातून असेल किंवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून असेल, माननीय पंतप्रधानांवर किंवा मुख्यमंत्र्यांवरती जे आरोप किंवा जे टोकाची भूमिका घेऊन जे बोललं गेलं ते देखील कार्यकर्त्याच्या मनामध्ये खदखद आहे. पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा भावनिक नसून हा पक्ष पक्षाशी एकनिष्ठ असा कार्यकर्ता आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिलेले आहे की युतीचा जो धर्म आहे तो युतीचा धर्म पाळावा लागेल. पण हे करत असताना माननीय मुख्यमंत्र्यांकडे एक बैठक घ्यावी लागेल. अजूनही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की कोणाचं काम करायचं, त्यामुळे त्यांचा संभ्रम निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी अजून थोडा कालावधी लागेल. पण निश्चितपणे मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्र्यांशी झालेल्या बैठकीनंतर आणि शिवसेनेच्या नेत्यांबरोबर जेव्हा माझी बैठक होईल त्यावेळेला या सगळ्या भावना मी त्यांच्या मनात देखील त्यांच्या तोंडावरती सांगेन. शिवसेना प्रमुखांपर्यंत या भावना पोहोचवण्याचा देखील मी प्रयत्न करेन आणि ह्या माध्यमातून कसा सुवर्णमध्य मार्ग काढता येईल आणि माननीय मोदींना पंतप्रधान करण्यासाठी प्रथम गोष्ट तर ही मागणी बऱ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून येते. त्या बाबतीत अजून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी कदाचित बसतील, बऱ्याच ठिकाणी जागांची अदलाबदल होण्याची शक्यता आहे. आम्ही देखील ती मागणी करू, कारण सुरेश प्रभूंसारखा एक खंबीर नेतृत्व असलेला माणूस, ज्याला लोकांमध्ये एक भावनिक आव्हान करता येईल, ज्याची खरोखर प्रतिभा चांगली आहे, पक्षाचं केंद्रीय नेतृत्व केलं आहे, या कोकणामध्ये रेल्वे आणण्यासाठी त्यांनी अतिशय मोठे परिश्रम केले, विमानतळ आणण्यासाठी आता परिश्रम केले, असा एक चांगला माणूस त्या लोकसभेचा उमेदवार झाला तर खरोखरच सगळ्यांना ते आवडेल. आम्ही देखील कार्यकर्त्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत त्या बाबतीत देखील पोहोचवू. मी सन्माननीय सुरेशजींशी पण ह्या विषयावरती बोलून घेईन आणि कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करायचा प्रयत्न करेन.
मुख्यमंत्री पण
लवकरच आम्ही बैठक घेऊ, लवकरात लवकर घेऊ.
त्याच्यामध्ये पदाधिकारी असणार की फक्त वरिष्ठ नेते असणार?
नाही, पदाधिकाऱ्यांना घेऊन जाऊन ही बैठक करू. जास्तीत जास्त पदाधिकारी मुंबईतून मुंबईत घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असेल आणि शक्य झालं तर मुख्यमंत्र्यांच्या वेळेनुसार असेल ते.
सत्ता असताना मस्ती करायची आणि सत्तेत असताना सत्ताधाऱ्यांना विरोध करायची ही कूटनीती सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आली असून त्यांनी आता शिक्का कोणावर मारायचा हे आता पक्क ठरवलं आहे.